झालं का तुमचं जेवण? आमचं तर काही जेवण नाही बरं का झालं, करायचंय आम्हाला जेवण. काय माहेर म्हणजे माहेरीनं खाल्लाय फरसाना, आईला गोळे खायचे होते म्हणून आईनं बी खाल्लं वांग्याचं कालवण भाकरी. ही तुमचं दाजी, तुमच्या दाजीला भूक लागली होती म्हणून गेलं ती जेवण राहिली. आता मी जेवायची तर म्हणजे हिनं थोडंच खाल्लंय बरं का गोळी पुरतं, पण त्याला म्हणलं आता मस्तपैकी असा बेत बनवला. ती पण आईच्या आवडीचा बनवलाय, तिला काय आवडत नाही चपाती. काय आईला आवडत नाही चपाती म्हणून तुम्हाला सांगते थोड्या भाकरीचं पीठ होतं ते भाकरी करून घेतल्या मी.
हो.
आणि शक्यतो मला अजून बाजाराला जायचंय, ज्वारी हे आणायची, अजून दळण करायचं ती. काय बनवलेलं आहे खूप बनवलाय व हिरव्या मिरचीचा बनवायचं होतं, पण काय करायचं हिरवी मिरचीच नाही, हिरवी मिरची संपलेली आहे. शुक्रवारी काय नव्हती आणली, आता कालवणाला बी काय नव्हतं, त्यामुळं आपला होता कोबू, ती कोबू केला.
थोडा गुप्त की नाही होते.
माय रोज थोडा खूप सर काहीतरी कुटाणा करून ठेवशील, परत बाप म्हणाल की आमची पोरगी नेली ना आदो करून ठेवली, आहे का नाही म्हणाल का नाही? होय
मला चपाती आवडणार.
उद्या करू चपाती बर का?
चपाती आवडणार.
ओके ना?
Bye bye.
पालीवरनं कार्यक्रम करलेला. नीट बस की मायरा. ज्वारीच्या भाकरी बनवल्या गरम गरम.
काय ते नटू नटू हैराण झाले मला.
मेकअप आर्टिस्ट होती काय काय माहिती बाय, काय म्हणतात ती पार्लरवाली
कोण?
सारखी
तू सारखं तिला मेकअपचं याड आहे, तर पण तरी करल, दुसरा तरी हे करल. हा या जेव नको त्या मायरीच्या नादी लागू, भुका लागले ते.
मी ठेवायचं.
हा
ठेवली नीट. टिकल्या लावते, काढते, लावते, काढते.
भात जर असताना नाही आला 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 नादच खुळा,
जेव. या भावा बहिणींना जेवण करा.
नादच खुळा बेत झाला असता भात असता तर काय नसता झाला.
तिखट केलंय अगं.
पण तुला काय नाही भात खायचं? हा हो तिखटच आहे, पण लय नाही तिखट.
आज तो तिखट केलं.
घरी म्हणल्यावर नाही तसलं तिखट खाती पोरगी, आणि तर किती आव आणायला लागली. जेवण करायला
मी तिखट नाही घरी खात.
मग काय खाते? आळणी पाणी मग या जेवायला
तिखट नाही मी खात.
मस्त पैकी उभून ज्वारीची भाकर केली.
पाणी
चिक्क आली मला. पाणी टाका.
पाणी टाक नाही.
टाकलं. काय बहिणीची मला रात्रीच कमरे आलते की तुम्ही तांब्या घेऊन बसत नाही का? कोणा तुमच्या फॅमिलीमध्ये तांब्या घेऊन बसत नाही, तर बाटल्या असतात बिसलरी बाटलेल्या, तर घेऊन बसायला.
कुठं पाणी टाकतात काय जेवणात? टाकतात पाणी जेवणात.
शिकणार नाही तुला, तिचा लेक उपाशी असते ना. मग आई बा टेन्शन घेऊ नको म्हणलं लेकांचं आपलं. मी आहे म्हणून तर तिला दमदाटी करून खायला लागती या. घरी इळी उपाशी असते आणि बीपीच्या गोळ्या चालू आहे ते. 11-12ला का एवढा तुकडा खाणार मग गोळी खाणार. बीपीची गोळी सकाळचीच खावी लागते.
हो, मेवला खावं लागते.
तरी तर पण आज तिला उशिरा झाला बरं का गोळी खायला, तसं म्हणा गेलं तर.
टक टक कशी करते माझं.
ते पण कशामुळं जरा झाला उशीर.
मला एक पाहिजे आता.
एकच घे त्यातच राहू द्या. भाकरी कशी बाहेर होत्या तुमच्याकडे नाही जास्त दळण देत.
दळून देत नाही चांगलं. कडक होत्या चपात्याचं दळून देत नाही पण कशाचं.
मग 2 किलो ज्वारी असले ना, 2 किलो तांदूळ बी मिसळते.
किलोला किलो.
भाकरी कसली होती पण पांढरी शुभ्र. हो,
हा.
खायला सुद्धा टेस्टी लागते. चपात्याच करणार होते मी, म्हणलं चपाती केल्या की तिथून चपातीच काय जास्त जमत नाही
मी नाही खात चपाती लय.
म्हणून
मी खाते.
केले. म्हणलं आता ज्वारी आणून दळून आणावं, आपल्या चपात्या केल्या तिला आपल्या हिच्यापुरती भाकरी टाकायची, काय खायचं असेल तर तपली खाईल, चपाती नाही तर भाकरी. काय बरं
मला चपातीच केली जातो.
उद्या करू,
उद्या का संध्याकाळी
संध्याकाळी संध्याकाळी पण दळलं करायचं मला.
करायचे म्हणून तर आणखी चपातीचं पीठ.
होय मॅडम,
आता का संध्याकाळी करायचं?
मी जेवावं माझा जेवण करतोय ना आपण.
मी लहान होते तेव्हा कशी बोलत.
होय
हा.
बाहेर बोलतो ते
आता बोलत नाही, लागते.
आज लय खायचा शब्द हंडीवरला.
राजा आपण तिथं आपण तिथं.
<laughs>
अहो, बाबा, बाबा,
खा खपाट भरून येते ना तू बाजारला.
हो.
चालत जायचंय अगं माझं.
नाही, कुठे हाय तुला चालवाय?
आपण चालत आमचं तसं.
आता तू चालत जाणार नाही का गाडी जाणार?
चालेल.
जा नका चालत.
जा जा. चालत चालत.
लय कंट खायला चालाय हे.
हा.
लय कंट खाय चालाय म्हणजे तू.
तुमच्या दाजींचं झालं जेवण. ते म्हणलं मी जेवण करतो बरं, म्हणलं करा.
त्यातलं सारखी झोपच लागते.
झोपल्यास का चालत?
मग आम्ही तवा येत आहा,
जेवण करून झोपल्या तिथे.
हम्म.
आम्ही इकडे येत होतो तेव्हा कसलं असतं असं गोल झाला, सारा गोरा आणि माणूस असं गळ्यात घालून आणि बांधलं आणि गेलं पळत पळत पळत.
जेवण करून पडी मारते त्यांनी, झोपले ते.
विष्णू मध्ये
तुझं.
विष्णूतनं दिसलं.
कसं खूप झालं ते काय झालं?
मला वाटतं तिखटच आहे.
तुला वाटत.
आज तर तुला तिखट करते अगं.
अगं बाळा, तू तिखट खात नाही म्हणून मी जास्त तुम्ही चटणी पण नाही टाकली का?
मग हळद टाकायचं, हळद टाकायचं.
हळद टाकली की.
टाकली का?
पिवळं कुठं पिवळं?
कसलं
तिखटासारखं आहे.
चटणी हळद.
हिरवी मिरची असते म्हणजे पिवळं दिसलं असतं.
हिरवी मिरची नाही ना.
मग मसाला टाकायचा.
तू करते का संध्याकाळी? संध्याकाळी तू करते का?
तुम्हाला ना, तुम्हाला चालू करत देत नाही गॅस.
गावची बिचर चालू बिलू करतील गॅस.
माझं एकदा दोन्ही बटणं चालू ठेवली होती.
तूच म्हणलं की मग.
तिन्ही बी बटणं चालू ठेवली होती. म्हणते बाय गॅसचा वास कसा येतोय. तीच म्हणते लिमगाव आल्या आणि नवाच भरून आणलेला मी गॅसच्या शेजारी झोपली. बरं काय नाही झालं, जाळ बिल मोठा केलता बाहेर.
तिला कार्यक्रम केल्यावर तिला आठवलं असेल.
बस, नको मला एवढं खूप.
खाते बाब्या.
नको.
तर असलं चला, मस्त असा बेत केलेला आहे. ज्वारीची भाकर,
ज्वारीची भाकर.
कोबी.
बायकाच्या पान.
कोबी घे.
कोबी गप, कोबी बाप.